सगळ्यात आधी मी आम आदमी पक्षाचे अध्यक्ष दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयानं काल जामीन दिला आणि जामीन देताना सर्वोच्च न्यायालयानं ईडी आणि सरकारला फटकारले केजरीवाल यांची अटक ही राजकीय सुलबुद्धीचीच होती आणि आहे काल केजरीवाल यांना अंतरिम जामीन दिला आणि ते आता प्रचारात सहभागी होते आम्हाला सगळ्यांना त्यांच्या येण्याचा आनंद आहे बाहेर येण्याचा काल रात्री स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अरविंद केजरीवाल त्यांचं स्वागत केलं त्यांचं अभिनंदन केलं मीही त्यांच्याशी बोललो का आणि सतरा तारखेला मुंबईत लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीतली सांगता सभा मुंबईत त्या सभेला आम्ही अरविंद केजरीवाल यांना निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी आमंत्रण स्वीकारलेलं आहे सतरा तारखेला मुंबईमध्ये नरेंद्र मोदी सुद्धा आहेत आणि त्या केवळ महाविकास आघाडीच्या मंचा व्यासपीठावर अरविंद केजरीवाल आहे आणि केजरीवालजीने हे आमंत्रण स्वीकारलेलं आहे त्याच्यामुळे केजरीवालजी येत आहेत फटवा वळले बघा काही नेते आणि काही पक्ष यांची फार दखल घ्यावी अशी महाराष्ट्राची स्थिती नाही महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सध्या संविधान वाचवण्याची फार मोठी लढाई सुरू आहे या देशातली लोकशाही या देशातलं स्वातंत्र्य आणि संविधान धोक्यात आलेलं असताना हिंदू मुसलमान ख्रिश्चन शीख जैन बुद्ध या देशामधले सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरू इच्छित आहेत मतदानाच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन करू इच्छित आहेत आणि त्याच वेळेला राज ठाकरे यांच्यासारखे नेते महाराष्ट्र द्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राट बर का यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील याची कल्पनाच न केलेली बरी या ठाकरे परिवारानं महाराष्ट्राच्या अखंडतेसाठी महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपल्या संपूर्ण जीवनाचं समर्पण केलं मराठी माणसाला ताकद दिली त्याच कुटुंबातली एक व्यक्ती महाराष्ट्रावर और औरंगजेब वृत्तीनं चाल करून येणाऱ्या लोकांना मदत करू इच्छित असेल तर मला असं वाटतं प्रबोधनकार ठाकरे असतील किंवा हिंदुद्ध सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील यांचा पवित्र आत्मा अस्वस्थ झाला दोन हजार एकोणीस ला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शिवसेना सोबत असल्यामुळे नऊ सभा झाल्या होत्या यंदाच्या वेळेला त्याच्या दुप्टीने सभा बघायला मिळत आहे सत्तावीस सभा मुंबईत सात सभा मुंबईत सात ते आठ सभा ते घेत आहेत त्याच कारण असं आहे की नकली शिवसेना जी त्यांच्या बरोबर आहे त्या शिवसेनेचा त्याला काही फायदा होणार नाही नकली राष्ट्रवादी काँग्रेस जे अजित पवारांच्या आहे त्याचा त्यांना काही फायदा होत नाही आणि मुख्य म्हणजे स्वतः नरेंद्र मोदी हा ब्रँड महाराष्ट्रातच नवीन देशातूनच संपलेला त्यांनी किती आदर आपण करावी सभागाव्यात भाषण करावीत आमच्या नावाने बोट मोडावीत आमच्या नावाने दाडी खाजवावी बरं काही होणार नाही महाराष्ट्रामध्ये आम्ही पस्तीस ते चाळीस जागा जिंकतो आहोत नरेंद्र मोदीने ठाण मांडावं मुंबईतून तात्पुरतं घर घ्यावं पेढे रोडला आम्ही त्याला घर बघून देतो काही फायदा होणार नाही आम्ही महाराष्ट्र जिंकतोय आणि देशही जिंकतोय महाराष्ट्र द्रोह्यांच्या मांडेला मांडे लावून त्याने बसलेला महाराष्ट्र पाहिजे आहे दिवशी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत मराठी माणसाचे शत्रू आहेत असे सांगणारे हे सत्र असतं त्यांच्या मांडेला मांडे लावून बसतात याबद्दल ईडीचे आभार आठशे कोटीचा घोटाळा झालाय आपण केलेला आठशे ते नऊशे कोटीचा भूसंपादन घोटाळा नाशिक महानगरपालिका म्हणून नगर विकास खात्याच्या माध्यमातून झाला आणि चौदा तारखेला मी त्या संदर्भात कागदपत्रांसह मुंबई पत्रकार पैसे घेऊन त्याचा स्फोट करेन पुन्हा पंधरा तारखेला मी नाशिकला येतो त्यावेळेला मी आत्ताला ती कागदपत्र देईन पण एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली असलेल्या नगर विकास खात्यानं नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून जनतेचा साडेआठशे आठशे कोटीचा पैसा कसा लुटला आणि ठराविक बिल्डरांची कशी चांदी केली धन केलं नाशिक मधल्या त्याचे पुरावे मी त्यावेळेला ते नाशिक महानगरपालिकेची जी वाट लावली त्याचे प्रमुख लोक आहेत त्याचे सूत्रधार होते या भ्रष्टाचाराचे नगर हो ते नगरविकास खात्याचे तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे होते आणि आजही ती लूट सुरू आहे फडणवीस यांचा अभ्यास कच्चा येत नाही मुळात नरेंद्र मोदी यांची प्रकृती बिघडली आणि मोदींना जेव्हा शिंका येतात खोकला येतात तेव्हा त्यांच्या खाली चेल्या चांना येतात तो व्हायरल आहे त्यांनी मोदींचं भाषण ऐकावं नरेंद्र मोदी यांची प्रकृती बिघडलेली आहे त्यांना उपचाराची गरज आणि उपचार दोन्ही प्रकारचे आहेत शारीरिक आणि मानसिक हे स्पष्टपणे मी सांगतोय त्यांचा छळ करतोय भाजपा मोदींना विश्रांती द्यावी नाही लोक विश्रांती देत संभाजीनगरची जागा ही परंपरेनं हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे म्हणजे आमचे आहे चंद्रकांत खैरे ती जागा प्रचंड मताधिक्याने जिंकताय आणि त्या कोणते उमेदवार कोण संदीपानं संदीपान तर तिकीट कापलं जाईल त्यांच्या विषयाला कोण विचारताय त्यांचे उमेदवार तीन नंबरला जातोय एवढंच मी सांगतो तुम्ही किती कारस्त करा तुम्ही किती षडयंत्र करा आम्हालाही तुरुंगात टाकतो सुधाकरराव बडगुजारा तरी तारीख माझ्या बाजूलाच उभे आहेत ना शिवसेनेमध्ये तुमच्यासारखे पडतो ते डरपोग आहेत काही फरक पडत अशा तारखेनंतर केलं नाही असं राज ठाकरे काम केलं म्हणतो राज ठाकरे नरेंद्र मोदी अमित शहा त्यांच्या बोलण्याकडे फार गांभीर्याने पाहू नका ते भरकटलेले चला नाशिक मध्ये

ज्या शिवसेनेनं तुम्हाला गोंडा खासदार केलं प्रतिष्ठा दिली त्या शिवसेनेच्या पाठीत तुम्ही खंजीर कशासाठी राजाभाऊ गोडसे त्यांची तुफान बेल एकदम पुढे गेलेली आहे राजाभाऊ वाजे त्यांचे तुफान बेळ पुढे गेलेले आहे फार आणि किमान तीन ते ती चार लाखाच्या मताधिकाऱ्यांना राजाभाऊ वाजे निवडून येतील आणि जे कोणी शिंदे गटाचे आहेत ते तुमचे हिमंत गोडसे तिसऱ्या ग्राम राहतील आणि एक शांतिगिरी महाराज आहेत त्यांना गोशांपेक्षा जास्त मत असतांनी आपली दोन दिवसात केली संजय राऊत नाशिक मध्ये काय कार्ड असं म्हणायचे सोडताना त्यांनी आरोप देखील केलं पुन्हा एकदा किंवा काही माझ्या असं काही नाही त्यांची उमेदवारी काय जाहीर केल्याचं माझ्या लक्षात येत नाही प्रत्येक शिवसैनिकाला इच्छा असते आमदार होण्याची खासदार होण्याची आणि त्यानुसार ते काम करत असतात आता जेव्हा राज्यपाल नियुक्त यादीमध्ये त्यांचं नाव आम्ही टाकलं होतं तेव्हा त्यांना विचारून टाकलं नव्हतं शिवसेनेचा एक निष्ठावंत का कार्यकर्ता म्हणून टाकलं होतं आता लोकसभेची उजवून मिळाली नाही म्हणून तुम्ही पक्ष सोडत असेल तर आमची ती चूक होती तुमच्या राज्यपालाच्या यादीत नाव टाकण्यात असं आता आम्हाला वाटतं